नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. सायली प्रियाला बोलते, अगं कधीतरी सुधार, कधीतरी. आज तुझा वाढदिवस आहे तरीसुद्धा वाढदिवसाच्या दिवशी तुला तमाशा घालायचाच आहे का? तेव्हा लगेच प्रिया बोलते, गप्प बस. आज तुझ्यामुळे माझ्या आईने मला केक भरवण्याऐवजी तुला भरवायला आली. आई, तू प्रत्येक वेळेला या सायलीजवळच का जात असतेस? तुला तुझ्या मुलीचं कौतुक नाहीच आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, नाही, मला तुझ्याबद्दल काहीच ओढ वाटत नाही तन्वी. आणि खरं सांगू का, जे प्रेम, जी माया, जो आसरा मला सायलीजवळ वाटतो ना, तो तो तुझ्याजवळ नाही वाटत. खरं सांगू का, तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे माझी. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, बस झाला आई, येता जाता माझा अपमान करतेस तू. तू असं का वागतेस आई? तुला असं वागून काय मिळतंय? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, तन्वी शांत हो, आज वाढदिवस आहे ना तर नीट वाग. असं का वागतेस तू? तन्वी, स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं वागतेस तू. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी काहीच चुकीचं वागत नाहीये, मी जे काही वागते ते खरं वागतीये, पण तुम्हाला मात्र माझी कोणाचीही कदर नाहीये. तुम्हाला असं वागून काय मिळतं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी मी जे काही वागते ना ते योग्यच वागतेय, पण तुम्ही कधी मला स्वीकाराल देवच जाणे. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, खरं सांगायचं तर स्वीकारायच्या गोष्टी तू करूच नकोस तन्वी, कारण आम्हाला कळून चुकलंय तू काय लायकीची आहेस ती. तन्वी, खरं तर आम्हाला खूप राग येतोय, एवढा राग येतोय की सांगू शकत नाही, तरीसुद्धा आज तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही इथे आलो. पण तू काय करतेस? तू तर आमच्याशी चुकीचंच वागतेस, पण तुला मात्र या गोष्टीच कळत नाहीयेत. जरा तरी सुधार, स्वतःला बघ कशी वागतेस ती. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, प्रतिमा आत्या जाऊ देत ना, आता ह्या सर्व गोष्टी सोड ना. प्रतिमा आत्या कशाला असं वागतेस? प्रतिमा आत्या असं वागून काय मिळतंय? प्लीज हा विषय थांबव. तेव्हा प्रतिमा बोलते, तू जरा शांत बसशील अश्विन, मला सुद्धा विषय नाही वाढवायचा, पण अश्विन तूच जरा विचार कर, तू किती चुकीचं वागतोयस ते. अश्विन, तुझ्या अशा वागण्यामुळे काय होतंय माहिती आहे का? सगळ्या गोष्टी हातातून निघून चालल्यात, पण तुला मात्र कळतच नाहीये. अश्विन, जरा डोळे उघड आणि बघ, म्हणजे तुला सगळं काही नीट स्पष्ट दिसेल. तेव्हा कल्पना बोलते, जाऊ देत ना प्रतिमा, अगं नको त्या गोष्टींमध्ये आपण नको पडूया. प्रतिमा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी आज तिचा वाढदिवस आहे म्हणून आपण सगळेजण जमलो आहोत आणि याच गोष्टीचा आनंद आपण करूया ना. तेव्हा लगेच प्रिया बोलते, काही एक गरज नाही मुद्दामून तुमच्या चेहऱ्यांवरती हसू दाखवायची, माझं मी बघेन.
आणि तसंही अश्विन तुला या सगळ्यांच्या गोष्टी पटतच असतील, पण मला नाही पटत. त्यावेळेला अश्विन बोलतो, प्रिया प्लीज जरा शांत हो. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, बघितलंस अश्विन, तू तर तिच्या बाजूनेच आहेस तरीसुद्धा तिला कळत नाहीये. अरे ती जे जे वागते ना ते चुकीचं वागतीये, पण तुला मात्र का समजत नाही तेच कळत नाही मला. अश्विन स्वतःला सावर, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. त्यावेळेला अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे प्रतिमा आत्या, खरंच पुरे. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, खरं सांगायचं तर मला यायचंच नव्हतं, पण अश्विन तू जबरदस्ती केलीस ना म्हणून मी आले, नाहीतर मी आलेच नसते. त्यावेळेला अश्विन बोलतो, प्रतिमा आत्या आलीस ना तू, मग असं नको ना वागूस, सोड ना ग या सर्व गोष्टी, खरंच सांगतो उगाच नको त्या गोष्टी कशाला ओढतेस. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, अश्विन मी मुद्दामून काहीच करत नाहीये, खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय. माझी मुलगी असून सुद्धा ही असं कसं काय वागते. त्यावेळेला प्रिया प्रतिमाच्या अंगावर धावत जात असते. तेव्हा मात्र प्रतिमाला खूपच राग येतो. त्यावेळेला प्रतिमा जोरात प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, तन्वी आजपर्यंत माझ्या अंगावरती कायम धावत आलीस, पण प्रत्येक वेळेला मी तुला पाठीशी घालेन असं नाही. तन्वी मी तुला कधीच या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तू माझी मुलगी असूच शकत नाहीस, मी तुला तोंडावर सांगते, कारण माझ्या मुलीवरती हे संस्कारच नाही आहेत. तन्वी मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया म्हणते, वा आई वा, वाढदिवसाचं खूप छान गिफ्ट दिलंस मला आणि मी तुला या गोष्टींसाठी माफ करणार नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, प्रतिमा आत्या प्लीज असं नको ना करूस, शांत हो ना तू, तू कशाला उगाच त्रास करून घेतेस. प्रतिमा आत्या मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तुला असं वागून काय मिळालं प्रतिमा आत्या, तूच सांग. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, खरं सांगू का, मला आता खूप राग आलाय, एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही, पण आता मात्र या गोष्टी इथल्या इथे बस होतील ना तर बरं होईल, नाहीतर सगळं काही हातातून गेल्यासारखंच आहे. रविराज चला आपण इथून निघूया. त्यावेळेला रविराज बोलतात, प्रतिमा जरा शांत हो, मान्य आहे आपली मुलगी चुकीचीच वागते, पण आपणच तिला माफ केलं पाहिजे ना. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते सॉरी. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, बस झालं रविराज, पाठीशी घालणं सोडून द्या, कारण ही मुलगी जे काही वागते ना ते चुकीचंच वागते.
आणि हिला मात्र ते कळतच नाही. प्रत्येक वेळेला तन्वी लहान आहे, ती बालिश आहे असं वा समजून आपण तिला माफ करत असतो, पण आता मात्र आपण तिला सोडायचं नाही. आता आपण तिला तिची लायकी दाखवायची आणि त्यासाठी आपण काहीही करायचं. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, पुरे, खरंच हा विषय आता इथल्या इथे बंद करा. पूर्णा आई, मला तुमच्या बोलण्याचा सगळा अर्थ समजतोय, सगळं काही कळतंय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा आता हा विषय बंदच झाला पाहिजे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बस करा हो बाबा, तुमची नाटकं बंद करा, कारण मला तर तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. मुद्दामून हे सर्व करताय, मला माहिती आहे. एक नंबरचे खोटारडे आहेत, खोटारडे. तेव्हा मात्र पूर्णाजीचा राग अनावर होतो आणि पूर्णाजी सटासट प्रियाच्या कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, प्रिया तुझी नाटकं बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना आम्ही बळी पडणार नाही. प्रिया, खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही आहे आणि तुझं थोबाड जर का बंद ठेवलंस ना तर बरंच होईल. यापुढे तर मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, नाही बोलायचं ना तर नका बोलू, मला काही एक फरक पडत नाही, पण हे असले आरोप माझ्यावरती करायचे नाहीत हा. आता जे काही तुम्ही केलं ना ते योग्य केलं नाहीत. तेव्हा मात्र पूर्णाजी अश्विनला बोलते, अश्विन बायकोला घे आणि निघ इथून. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, पूर्णाजी मला कळतंय, सॉरी, मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो, तन्वी चल. आणि अश्विन प्रियाला बेडरूममध्ये घेऊन जातो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजीने अशा वेळी प्रियाला धक्के मारत घराबाहेर काढलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.